TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. निवडणूक आयोगाने नवीन मतदार आणि ज्यांची मतदार यादीतून नावे गहाळ झाली होती त्यांच्यासाठी आता मतदार नोंदणी करण्यात यावी यासाठी 9 ऑगस्टपर्यंत मतदार यादीत नाव नोंद करण्यासाठी मुदत देण्यात आली असून येत्या 9 ऑगस्टपर्यंत आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये योग्य ती कागदपत्रांची पूर्तता करून आपले नाव नोंदणी करावे. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या वेळी अनेक नागरिकांची नावे मतदार यादीमध्ये आढळून आली नसल्याने त्यांना मतदान करता आलं नाही. अशा सर्व नागरिकांनी आपली नावे पुन्हा मतदार यादीत नोंद करावे असे आवाहन उरुळी देवाची गावचे तलाठी श्री गणेश सुतार यांनी केले आहे. उरुळी देवाची येथील नागरिकांसाठी जिल्हा परिषद शाळेत मतदार नोंदणी चालू असून येत्या 9 ऑगस्टपर्यंत नागरिकांनी जास्तीत जास्त मतदार नोंदणी करावे असे आवाहन उरुळी देवाची गावचे तलाठी श्री गणेश सुतार यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.